नमस्कार.
नमस्कार.
बर, बाळा तुझं नाव सांग मला पूर्ण.
अलिजा मुजम्मिल बाबर.
गुड. तू कोणत्या वर्गामध्ये शिकतेस बाळा?
इयत्ता पाचवी.
इयत्ता पाचवी मध्ये. आणि शाळेचं नाव?
सरस्वती प्रशाला चिंचवड.
सरस्वती प्रशाला शिंदे. काय हरकत नाही. आज आपण येथे जमलेलो आहोत कारण दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या शाळेमध्ये आनंद बाजार झाला आणि त्या आनंद बाजारामध्ये सहभाग होता तुझा. आणि मला असं कळलंय की त्या आनंद बाजारामध्ये सगळ्यात जास्त नफा तुझा झालेला आहे, खरं आहे? तर त्या संदर्भात आपण इथे जमलेलो आहोत. तर आनंद बाजारमध्ये म्हणजे सहभाग घेत असताना सुरुवातीला तुला काय तयारी करावी लागली होती?
पाणीपुरी आणावी.
पाणीपुरी आणावी लागली होती. म्हणजे पाणीपुरी आणण्यासाठी म्हणजे काय काय कशी कशी तयारी केलीस तू?
पहिल्यांदा पाणीपुरी आणले आणि तिला तळून घेतले, परत पाणी घेतले, तिच्यात मसाला ती टाकले आणि ती लिंबू ती टाकले आणि फ्रीजमध्ये ठेवले.
हा, हम्म, ठीक आहे. आणि कधीपासून करत होतीस ती हे तू?
पहिल्या दिवशी.
म्हणजे आदल्या दिवशीपासून, शुक्रवारी केली ही तयारी सगळी, शुक्रवारपासून ही तयारी करत होती.
हां.
बर, तुला कोणाकोणाची मदत लागली याच्यामध्ये?
काकी, आई, दीदी आणि पप्पा.
छान, पप्पांची पण मदत लागली, काकी होत्या, दीदी होती आणि आईने पण मदत केली. वा छान. आणि बर, मग तुला उद्या आनंद बाजार आहे म्हणताना आज नेमकं कसं वाटत होतं? कसं वाटत होतं?
खुशी वाटत.
खुशी वाटत होती. कधी आपण एकदा आनंद बाजारात जातोय, आपली पाणीपुरी विकतोय असं वाटत होतं ना?
हो.
आणि बर, मग तुला ते जे आनंद बाजार मधलं साहित्य आहे ते आणायला खर्च किती झाला बाळा तुला?
पाचशे.
पाचशे रुपये. आणि त्याचं म्हणणं आहे की तिला आनंद बाजारमध्ये साहित्य खरेदी करण्यासाठी जवळजवळ तिला पाचशे रुपये खर्च झाले. बर, आणि त्या दिवशीचा अनुभव कसा होता ज्या दिवशी तू आनंद बाजारमध्ये आली आणि किती स्टॉल होते आणि तुला कशा प्रकारे म्हणजे भीती वगैरे वाटत होती का, काय वाटत होतं तुला?
सव्वीस स्टॉल होते.
सव्वीस स्टॉल होते. बर, हा. आणि मग गर्दी होती का भरपूर?
हो.
मग तुला वाटलं नाही का की मी आणलेलं साहित्य खपेल का नाही खपेल,
मला वाटलं विकत नाही म्हणून.
एवढं विकणार नाही वाटलं होतं. परंतु तू सगळ्या गिरायकांना आकर्षित केलंस आणि सगळी लोक तुझ्याकडे आले आणि जवळजवळ पाचशे रुपयाची पाणीपुरी तू विकून टाकली. सगळी सगळी विकली का तुझी?
सगळे.
सगळी विकली. बरं, मग मला सांग तुला फायदा किती झाला, किती पैसे भेटले तुला?
एक हजार
एक हजार पाचशे रुपये भेटले. म्हणजे तुझा खर्च झाला होता पाचशे रुपये आणि त्याच्यामध्ये तुला फायदा जवळजवळ एक हजार पाचशे रुपयाचा. छान, चांगली गोष्ट आहे. भरपूर लोक तुझ्याकडे येतील. आलिजानं खूप छान असा धंदा केलेला आहे. तिचा शाळेमध्ये खरं तर प्रथम क्रमांक आलेला आहे आणि पाचशे रुपयामध्ये तिनं दुप्पट नफा कमावलेला आहे. म्हणजे पाचशेच्या ऐवजी हजार होण्याऐवजी तिचे दीड हजार रुपये झालेले आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी तिचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. अभिनंदन आलेल्या. असंच पुढे छान छान तू सहभागी हो शाळेतील उपक्रमामध्ये. भविष्यामध्ये सुद्धा तुला चांगला व्यवसाय करता येईल ही नक्कीच मी हमी देतो आणि थांबतो. नमस्कार.